ही आपली सांस्कृतिक राजधानी शैक्षणिक राजधानी महाराष्ट्राची आहे आणि या पुण्याचा उमेदवार माझ्या युवा माझे सहकारी मुंडे साहेबांच्या अत्यंत जवळचे मुरली मोहोळ आहेत म्हणून मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खास आलेली आहे यानंतर मी नगरमध्ये जाणार आहे रस्त्यामध्ये जागोजागी मुंडे साहेबांवर प्रेम करणारे माझ्यावर प्रेम करणारे लोक आहेत त्यांचे सत्कार त्यांच्या शुभेच्छा त्यांचे आशीर्वाद स्वीकारत स्वीकारत मी पुढे जाणार आहे आज माझ्या दिवसाची सुरुवात आमच्या माधुरी ताईंनी मला ओवाळलं कारण त्या माझ्या मोठ्या भगिनी आहेत त्यांनी मला ओवाळून सुरुवात केली आहे त्याच नात्यांनी मुरलींची मी मोठी बहीण असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे मी मनापासून त्यांना शुभेच्छा देते ईश्वर करो त्यांना मोठा विजय प्राप्त हो आणि या पुण्याच्या सेवेसाठी एक हक्काचा खासदार म्हणून त्यांनी दिल्लीमध्ये जावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते त्याच्यानंतर न...